मराठी पोरांनो, सध्या परिस्थिती काहीही असेल आणि अमेरिकेमध्ये नोकरी मिळायची शाश्वती नसेल तरीही काय वाटेल ते प्रयत्न करून वैध मार्गाने अमेरिकेत येता येते का बघा. तुम्ही म्हणाल काय सोनं लागलं आहे. दोन गोष्टी आहेत. बरेच वर्षापूर्वी ना माझा एक मित्र होता, 25 वर्षाचा होता, मस्त चाललं होतं त्याचं इंडियामध्ये. त्याच्या डोक्यात विचार यायचा मधनं मधनं की अमेरिकेला यावं का, म्हटलं येऊन टाक. त्याचे असे हाल झाले ना पहिले 2 वर्ष, मग छान स्थिरावला. त्याचे हाल होत होते तेव्हा त्याने मला फोन केला. तो म्हणाला, रवी का बोलवलंस तू मला अमेरिकेत? म्हटलं अरे तू जेव्हा 40 वर्षाचा झाला असतास तेव्हा तुझ्या डोक्यात विचार आला असता की जायला पाहिजे होतं आपण 25 वर्षाचे होतो तेव्हा. आपण आयुष्यात खंत दोन गोष्टींची करतो, ज्या आपण गोष्टी केल्या आहेत आणि ज्या गोष्टी केल्या नाही आहेत, आणि न केलेल्या गोष्टींची खंत जास्ती असते. आणि दुसरा अमेरिकेचा फायदा काय माहिती आहे का, आत्ता जगामधल्या सगळ्या सीमारेषा पुसट होत आहेत. तुम्ही कुठला मोठा धंदा वगैरे करणार असाल ना तर या जगाचं अंडरस्टँडिंग मिळणं खूप महत्त्वाचं असतं. आणि अमेरिका एकमेव देश आहे की तुमच्या ऑफिसमध्ये पाकिस्तानाच्या परराष्ट्रमंत्र्याची नात, चीनच्या ऑइल मिनिस्टरचा पुतण्या, बांगलादेशमधला हिंदू, अफगाणिस्तानातला कवी, स्वीडनमधला गायक, युक्रेनमधला टॅक्सी ड्रायव्हर, या सगळ्या लोकांची तुमची मैत्री होऊ शकते. त्यांच्याकडून तुम्हाला समजू शकतं की जग भारताबद्दल काय विचार करतं, एकमेकांबद्दल काय विचार करतं. पूर्वी ते खूप व्हायचं, आता होत नाही. का माहिती आहे? समजा काल्पनिक दोन मराठी तरुण आहेत, ज्ञानबा आणि तुकाराम. ते अमेरिकेत आले. आता आले ना लोक भारतातले की कोंडाळं कोंडाळं करून एकमेकांशी फक्त बोलायचं, इतर लोकांसमोर मोठमोठ्याने मराठी किंवा हिंदीमध्ये बोलायचं. त्यांचा प्लॅन काय असतो, जेव्हा ते इंडियामध्ये असतात तेव्हा ते नेटफ्लिक्सवर गेम ऑफ थ्रोन्स बघतात दुसऱ्याचा पासवर्ड वापरून, आणि अमेरिकेत आले की संस्कृतीचं जतन चालू. अरे संस्कृती आहे ना आपली, ती काही अशी नाजूक नाही आहे. तुम्ही जपायला नाही पाहिजे तिला, ती स्वतःचं संरक्षण करायला समर्थ आहे. तुम्ही सध्या आता यांच्या देशात आलाय तर त्यांच्याकडून शिका ना. निकोलाओ मानुच्ची म्हणून इटालियन डॉक्टर होता, तो मिर्झा राजे जयसिंग बरोबर होता. छत्रपती त्याला जेव्हा भेटले तेव्हा छत्रपतींनी त्याला महाराष्ट्राचा गौरव नाही सांगितला. ते काय सांगणार, महाराष्ट्राचा गौरव निकोलाव समोर मंचावर बसला होता. छत्रपती त्याला असं पण नाही म्हणाले, ए तू डॉक्टर तुला काय कळतं रे. त्यांनी त्याच्याकडून आधाशासारखं शिकून घेतलं की युरोपमधले देश किती आहेत, त्यांचे राजे कोण आहेत, त्यांच्या फौजा कशा असतात, ते हत्यारं काय वापरतात, मोगलांबरोबर त्यांची लढाई झाली तर कोण जिंकेल, का जिंकेल. आता तुम्ही यांच्या देशात आहात ना निकोलावच्या, तर काहीतरी नवीन शिकून घ्या ना. तेच आपल्या संस्कृतीचं जतन काय काय, पताका काय, लेझिम काय, ढोल काय, ठीक आहे, ती हृदयामध्ये ठेवा, संस्कृती. काहीतरी आपलं कुठून म्हणजे जर आपल्याला काय माहिती, आपल्यापैकी किती जणांना सांगता येईल की मार्गशीर्ष महिना म्हणजे इंग्रजी कॅलेंडरमधला कुठला, गुगल केल्याशिवाय काहीतरी कुठेतरी गुळपिटी अमावास्या काय, पत्रे महाराज जयंती काय. अरे ती कालनिर्णय आहेत ना, ती गुंडाळून ठेवा आता आणि अमेरिकेचे नकाशा उघडा इकडे असाल तर. अलास्कामध्ये 5000 नद्या आहेत, त्यांच्यापैकी 3 नद्यांमध्ये पाय बुडवून या. हे 6000 किलोमीटर 2 महासागरांमध्ये जाता येतं. कसा बनला हा देश, मनरो डॉक्ट्रिन काय होती, लुइझियाना परचेस काय होता, ग्रँड टिटॉन्स, येलोस्टोन बघून या ना हा देश कसा घडला. ज्या माळरानावर फक्त निवडुंग आणि साप होते तिथे वेगसमध्ये आता एक एक कसिनो आहे, त्याच्या महिन्याच्या इलेक्ट्रिसिटी बिल छोट्या मोठ्या राष्ट्रांच्या बजेटपेक्षा जास्त असतं. हे कसं घडलं सगळं हे तुम्ही बघा ना आणि शिकून घ्यायचा प्रयत्न करा ना. तुम्ही म्हणाल अहो आत्ता पण भारतीयांना किती त्रास होतोय अमेरिकेमध्ये यायला, ट्रम्प तात्या काहीतरी वेड्यासारखंच करतायत रोज. ट्रम्प तात्यांचा असा वेडेपणा चालू राहिला ना तर त्यांना मिड टर्म्समध्ये तडाखा बसू शकेल. आता अमेरिकेतले जे सगळे भारतीय वंशाचे लोक आहेत, ते अमेरिकन सिटीजन्स आहेत, ते सतत 24 तास भारताचा नाही विचार करणार, कारण त्यांनी अमेरिकेच्या निष्ठेची पण शपथ घेतली आहे. पण काही काही गोष्टीमध्ये दोन्ही देशांचं भलं आहे, अमेरिका आणि भारत. पाकिस्तान आणि अमेरिकेची मैत्री जगाकरता चांगली नाहीच आहे. पण मग काय करू शकतात इकडचे भारतीय नागरिक? अरे अटलांटा, फिनिक्स, रिचमंड, डिट्रॉइट आणि फिलाडेल्फिया या 5 शहरांमधले सगळे भारतीय नागरिक एकत्र आले. आमच्या इकडे विनर टेक ऑल असतं स्टेटमध्ये, तर हे भारतीय रूल करू शकतील. पुढचे 25 वर्ष कोण अमेरिकेचा प्रेसिडेंट होणार ते ठरवू शकतील. होईल का तसं? नाही होणार. आपला येळकोट नाही राहत. अरे आपण एकमेकांना आडनाव विचारल्याशिवाय दोस्ती नाही करत. ज्ञानबा आणि तुकाराम अमेरिकेतल्या खेड्यात गेले तर सर्वात पहिली गोष्ट ते काय करतील? मराठी मंडळ काढतील. ते सुद्धा एक नाही, 3. वो मुझसे पूछते हैं एक मकसद मेरी हस्ती का, मैं क्या बताऊं मेरा मुद्दा यूं भी है और यूं भी. न पा लेना तेरा आसान, न खो देना तुझे मुमकिन, मुसीबत में ये जाने मुब्तला यूं भी है और यूं भी. DrRaviGodse.